हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चौकोनी गळ्याची कटिंग आणि शिलाई करण्याची खूप सोपी पद्धत. आता इथे साडेआठ इंच चेस्ट साईज आहे, म्हणजेच बत्तीस साईजचा गळा आहे आणि डीप नेक आहे म्हणजे साडेनऊ इंच. तर त्यासाठी मी शोल्डर साडेपाच इंच घेतलं आहे, आर्महोल पण साडेपाच म्हणजे पावणे सहा इंच घेतलं आहे. गळा रुंदी घेतले सव्वा दोन इंच, कारण डीप नेक आहे आणि चेस्ट साईज कमी आहे, त्यामुळे सव्वा दोन इंच वरती रुंद आणि सव्वा दोन इंचच खाली रुंद असं मार्किंग करून बॉक्स आखून घेतला आहे. त्यानंतर कटिंग करूनही घेतला आहे. आता इथे आपण शिलाई करण्याची पद्धत तुम्हाला सांगते, म्हणजे गळा फाकणार नाही. बऱ्याच वेळा चौकोनी गळा कटिंग केला जातो, शिवला जातो, पण तो फाकला जातो, म्हणजेच चौकोनी गळ्याऐवजी तो त्रिकोणी गळा दिसतो. तर असं होऊ नये म्हणून शिलाई कशी करायची ते पहा. आता हे अस्तर आहे, साधा ब्लाऊज असेल तर तुम्ही डायरेक्ट पट्टी जोडायला घेऊ शकता. अस्तर असेल तर सुरुवातीला या पद्धतीने अस्तर व्यवस्थित सेट करून ठेवायचं आहे आणि चारही बाजूने अगोदर गळ्याच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची, म्हणजे गळा सरकणार नाही. जसा आकार आहे चौकोनी त्याच आकारावरती शिलाई मारून घ्यायची आहे. जे अस्तर ओपन आहे याच्या चारही बाजूने अगदी फिनिशिंगसह शिलाई मारायची आहे. ते पहा, अगदी मी कापड सेट करत पूर्ण चारही बाजूने व्यवस्थित शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ब्लाऊजचं ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आता या पद्धतीचे जर सॅटिन किंवा सिल्क साडी असेल तर त्याचे ब्लाऊज शिवताना जसं मी इथे साईडचं जे कापड आहे ब्लाऊजचं एक्स्ट्रा ठेवलेलं आहे तसंच तुम्ही ठेवायचं आहे, कारण ते सरकतं आणि कमी जास्त होऊ शकतं. त्यामुळे कॉटन असेल तर ते सरकत नाही, ते अगदी व्यवस्थित तंतोतंत कापलं तरी होतं, पण अशा पद्धतीच्या कपड्याला मात्र थोडंसं एक्स्ट्रा ठेवायचं आहे. आता इथे चार इंच मार्जिन घेऊन या पद्धतीने टक्स टाकून घ्यायचा आहे. चार इंच मार्जिनची उंची घेतलेली आहे आणि टक्सची उंची तुम्ही ब्लाऊजचा मध्य काढायचा आहे. शिलाई मार्जिन सोडायची आणि मग मध्य काढायचा आणि दोन्ही बाजूला टक्स द्यायचे, जसं आपण रेग्युलर ब्लाऊजला देतो त्या पद्धतीने. आता इथे ज्या आपण पट्ट्या काढणार आहोत गळ्याचं शिलाई करताना त्या मी एक इंच रुंदीची पट्टी घेतलेली आहे आणि हे पहा, मी जो गळ्याचा आकार कट केलेला होता, मधलं जे कापड होतं त्यामध्येच या पट्ट्या तयार केलेल्या आहेत एक इंच रुंदीच्या आणि या पट्ट्या जोडून घेतल्यात. बरं, जोडलेल्या भागावरती मी एक शिलाई मारली, ते कापड जाडसर होऊ नये म्हणून. आता ही पट्टी तयार झाल्यानंतर एका बाजूने अर्धा इंच पट्टी अशी फोल्ड करून घ्यायची आहे. अर्धा किंवा क्वार्टर इंच तुम्ही घेऊ शकता.
आता हे पहा, अशा पद्धतीने जी पट्टी दुमडलेली बाजू आहे ती वरच्या बाजूने ठेवायची आणि या पद्धतीने पट्टी ब्लाऊजच्या कपड्यावरती ठेवून हे मार्जिन जे मी मार्किंग केलेलं आहे एवढ्याच मार्जिनवरती शिलाई मारायची आहे. तर ही शिलाई मार्जिन मारत मारत खाली आल्या आल्यानंतर एक इंच मार्किंग असेल तिथे मार्क करून घ्यायचे. हे मार्किंग आखून घ्यायचे म्हणजे एक्झॅक्ट सुई कुठे वळवायची ते कळेल. आणि इथे पहा, अशा पद्धतीने चौकोनी या पट्टीची घडी घालायची आहे, म्हणजे इथं कट दिल्यानंतरही आकार बिलकुल चेंज होत नाही. या पद्धतीने तुम्ही पट्टीची दुमडून घडी घालून जर शिलाई मारली आणि इथे छोटासा कट देऊन जर पट्टी पलटली तर खरंच अगदी फिनिशिंगसह ब्लाऊज चौकोनी गळ्याची डिझाईन होते. आणि विशेष म्हणजे याचा आकार बिलकुल बदलत नाही, पट्टी असल्यामुळे अगदी फिनिशिंग ब्लाऊजला बसते. जसं की तुम्ही कॅनव्हास लावता त्या पद्धतीने या पद्धतीची फिटिंग बसते. आणि शिलाई मारताना मात्र एकसारखी मारायची आहे, कमी जास्ती होऊ द्यायची नाही, नाहीतर गळ्याचा आकार बिघडू शकतो. आता शिलाई मार्जिन तुम्ही पाहिलं आहे जेवढी ठेवली आहे. आता मी इथे पहा फक्त जिथं चौकोन केलेला आहे तिथेच कट देत आहे दोन्ही बाजूने आणि ही पट्टी पूर्ण आतमध्ये फोल्ड करून घ्यायची. आता इथे तुम्हाला हवं असेल तर पूर्ण हात शिलाई करून घ्या किंवा अगोदर दाबटीप मारून तुम्ही हात शिलाई करू शकता किंवा पट्टी या पद्धतीने आतमध्ये सेट करा आणि इस्त्री करून घ्या आणि नंतर हात शिलाई करा जर तुम्हाला शिलाई वरच्या बाजूने दिसायला नको असेल तर. पण मी तर आता इथे डायरेक्ट शिलाई मारून घेणार आहे आणि हात शिलाई झाल्यानंतर ही शिलाई तुम्ही काढून टाकू शकता किंवा आहे या पद्धतीनेही ठेवू शकता. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने जर तुम्ही चौकोनी गळ्याचं कटिंग केलं आणि शिलाई केली तर गळ्याचा आकार बिलकुल बदलत नाही आणि आहे असा बॉक्स शेप तयार होतो. तर चला या पद्धतीने कटिंग आणि शिलाई करून पहा एकदा ब्लाऊजची आणि तुम्हाला मी सांगितलेली पद्धत आवडली की नाही तेही सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि आता आपण रेग्युलर ब्लाऊजला जशी इथं पट्टी बनवतात म्हणजेच कमरपट्टी, त्या पद्धतीनेच पट्टी बनवून घ्यायची आहे. तर चला आपण कमरपट्टी बनवण्यासाठी सव्वा इंच रुंदीचं कापड घ्यायचे. त्याआधी इथे ब्लाऊजची फिनिशिंग पहा, आतल्या बाजूनेही किती सुंदर अशी पट्टी जोडून झालेली आहे. तर आता कमरपट्टी जोडण्यासाठी आपण रेग्युलर जसं सव्वा इंच रुंदीची पट्टी घेतो तशी मी पट्टी घेतलेली आहे आणि लांबी जेवढी कमरेची लेंथ आहे तेवढी घेतली. एका बाजूने पट्टीला जशी वरची पट्टी दुमडली त्याच पद्धतीने दुमडून शिलाई मारून घेतली आहे. त्यानंतर ही पट्टी कमरेच्या भागावर ठेवून क्वार्टर इंच मार्जिन घेऊन शिलाई मारून घेतलेली आहे. इथे सुद्धा एकसारखी शिलाई मारायची म्हणजे कमरेचा भाग कमी जास्त वाटत नाही. अगदी व्यवस्थित फिनिशिंगसह पट्टी जोडून घ्यायची आहे. आतल्या बाजूने फोल्ड करायचे आहे आणि मग ह्या पट्टीला हात शिलाई करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग करून पहा. तर चला भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.